तर आज मी तुमच्यासोबत माझा गणेश चतुर्थीचा जो व्लॉग आहे तो शेअर करते. खूप छोटासा व्लॉग आहे, कारण खूप जास्त काही कामं असतं, पण शूट करायला तेवढा वेळ नव्हता. तर इथे मी तुम्हाला इथून सुरुवात केलेली आहे. जे काही मला पूजेसाठी लागणार होतं त्या सगळ्या गोष्टी मी इथे टेबलवरती आणून घेतलेल्या आहेत आणि इथे मी अशा पद्धतीने पूजेची मांडणी करणार आहे. तर इथे मी अशा छान अशा माझ्या ज्या काही माळा आहेत या लाल आणि पिवळ्या, त्या मी इथे लावून घेतलेल्या आहेत. सकाळी पहिले उठून मी देवपूजा केली, कारण मला मुलांसाठी नाश्ता आणि जेवणाची अर्धी तयारी मी ऑलरेडी केलेली होती. आणि त्यानंतर मी साडी नेसलेली आहे, कारण गणेश चतुर्थी आहे, आपला सण आहे म्हटल्यावरती साडी कंपल्सरी होती. सो साडी घालून सगळ्या ह्या गोष्टी होत नाहीत. सो म्हटलं व्लॉग मला आज तुमच्यासोबत आहे ना साडी नेसूनच शेअर करायचा होता. सो इथूनच सुरुवात केलेली आहे. तर इथे आहे ना मी ह्या पाटावरती आसन टाकून घेतलेलं आहे आणि म्हटलं थोडंसं लाईटिंग वगैरे बघावं इथे काही होतं आहे का, पण ते लाईटिंग जे आहे ना ते खूप डीम झालेलं आहे. मागच्या वर्षी दिवाळीला घेतलेली लाईटिंग आहे, पण ती चालली नाही. सो मी नंतर विचार केला की जस्ट असं साईडला लावून ठेवूया. तर पूजेला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मी इथे घेऊन ठेवलेल्या आहेत, म्हणजे परत मला उठायला नको. देव पासून सगळे जे काही दिवे मला आत्ता पूजेसाठी लागणार आहेत ते सगळे मी पितांबरीने व्यवस्थित घासून घेतलेले आहेत. या अखंड दिव्याबद्दल एक गोष्ट सांगायची आहे. जेव्हा या दिव्यासोबत ज्या काही वाती येतात ना त्या थोड्याशा जाड्या असतात. सो आपण एका टायमाला एक वात जर वापरली आणि जर म्हटलं की परत पुढच्या टायमाला ती वात वापरायची तर तसं होत नाही. ही वात आहे ना व्यवस्थित लागत नाही परत. सो ह्या दिव्याला देखील आपल्याला जाड अशी कापसाचीच वात जी आहे तीच परफेक्ट वाटते, कारण आपली जी कापसाची वात आहे ना ती कडक होत नाही आणि जे काही वातीचं काळं होतं ना ते काळं आपण काढलं तर आपण परत ती वात जी आहे ती वापरू शकतो. पण ह्या ज्या वाती आहेत ना जाड्या, ज्या अखंड दिव्यासोबत येतात त्या आपण परत रियुजेबल वाती नाही आहेत, त्या आपल्याला काढून परत दुसरीच वात यूज करायला लागते. सो जेवढ्या काही वाती मला दिव्यासोबत भेटलेल्या आहेत ना त्या माझ्या ऑलमोस्ट संपलेल्या आहेत. आता मी इथे कापसाची वात जी आहे ती लावलेली आहे. तर पहिले मी दिवा लावून घेते आणि त्यानंतर अभिषेक वगैरे करून घेते. आपला जो कलश आहे त्याची मांडणी करून घेते आणि व्लॉग इथे सुरुवात करते.
जे माझे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहितीच आहे की पुण्यामध्ये आमचा गणपती असतो घरी, पण आम्हाला इथे जाता येत नाही कारण आरुषची टर्म एक्झाम असते, म्हणजे फायनल एक्झाम असते टर्मची. सो मागच्या वर्षी देखील गेलो नव्हतो आणि यावर्षी देखील नाही, कारण इथे हैदराबादमध्ये टर्म एंड ही नवरात्रीची होते, कारण नवरात्रीमध्ये इथे सुट्टी असते. सो आत्ता आम्हाला तिकडे म्हणजे मागच्या वर्षी देखील जाता आलं नव्हतं, त्याच्या मागच्या वर्षी देखील गेलो नव्हतो. म्हणून मी इथेच मुलांना समजावे आपले सण वगैरे त्यासाठी मी ही पूजा घालते. त्यांना देखील या सगळ्या गोष्टी कळाव्यात, त्यांना देखील याचं महत्त्व कळावं त्यासाठी. तर इथे आम्ही आता आरती करून घेतो कारण माझी सगळी तयारी झालेली आहे.
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, चंद्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव देव जय देव जय. मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
प्रत्येक व्लॉगमध्ये मी तुम्हाला इतकी पॉझिटिव्ह दिसते त्याचं कारण तुम्हाला आत्ता कळेल. इथे म्हणजे संदीप हे असे आहेत, म्हणजे एकदम फ्रँक नेचर, म्हणजे आम्ही फ्रेंड्स इतके आहोत, म्हणजे आमचं जे काही गप्पा वगैरे आहेत किंवा काहीही असेल ना तरी आम्ही खूप फ्रँकली एकमेकांसोबत बोलतो. सो असं त्यांचं देखील नेचर आहे जसं माझं आहे. सो इथे आमचं ट्विनिंग खूप छान होतं.
सो मी तुमच्यासोबत जेव्हा व्लॉग शेअर करते तेव्हा तुम्हाला माझं जे नेचर आहे, म्हणजे मी एकदम सायलेंट मुलगी वाटते का कशी वाटते, मला नक्की कमेंट करून सांगा. कारण ॲक्च्युअलमध्ये मी जर तुमच्यासोबत काही शेअर केलं तर तुम्ही म्हणाल की हां, मी खूपच अशी एकदम फ्रँक मुलगी आहे. असो, तर परत आपण टॉपिकवरती येऊया. तर इथे पूजा झालेली आहे, आरती झालेली आहे. तर मोदक मी ह्यावर्षी बनवलेले नाही आहेत. मी मोदक मागवले होते, ऑर्डर केलेले होते. सो ते बरोबर ऑन टाईम रिसीव्ह झालेले होते. आणि इथे माझं अर्धं जेवण म्हणजे भाजी वगैरे माझी बनवून झाली होती आणि माझी हेल्पर देखील सगळं काही काम करून गेली होती. सो मला आता इथे फक्त डाळीला फोडणी वगैरे जे काही खीर वगैरे बनवायची होती तर ते बनवायचं होतं. तर मोदक जनरली म्हणजे मागच्या वर्षी तर मी बनवले होते, मी यावर्षी नाही बनवले, तर ऑर्डर केलेले आहेत. खूप छान मोदक आलेले होते. तर मी रात्रीच हे जे केळीची पानं आहेत ना ती मी अशी कट करून ठेवली होती गोल असे, म्हणजे आरतीच्या ताटामध्ये किंवा आपल्याला जेवायला देखील होतील म्हणून मी असे गोल कट करून ठेवले होते. आणि संध्याकाळी घरी गेस्ट होते, सो त्यांच्यासाठी देखील मी ही जी पानं आहेत ना ती अशी गोल कट करून ठेवली होती. सो जेवण करायला देखील छान वाटतं असं सणावाराला वगैरे. तो असे हे माझे मोदक जे आहेत ते प्रसादाचे रेडी झालेले आहेत. तर इथे मी डाळ जी आहे ना ती शिजवून घेतलेली होती आणि आता मी त्याला फोडणी देते. आणि मी डाळ जेव्हा शिजवत होते ना तेव्हाच त्याच्यामध्ये हिंग, हळद आणि टोमॅटो टाकला होता आणि मिरची देखील. सो मला आता इथे फक्त जिरे, मोहरी आणि लसूण घालायचं होता फोडणीमध्ये. आणि नंतर मी म्हटलं की काहीतरी माझ्याकडून गोड असं नैवेद्यासाठी व्हावं म्हणून मग मी थोडीशी खीर बनवली. शेवयाची खीर म्हणजे सगळ्यांनाच आवडते आणि गेस्ट देखील येणार होते. सो म्हटलं अजून एखादं काहीतरी स्वीट डिश असावं म्हणून. तर डाळ देखील मी भरपूर बनवले. तुम्हाला आता इथे लक्षात येईल की पातेलं थोडंसं मोठं आहे आणि घरी पाहुणे आहेत त्याच्यामुळे थोडीशी जास्त सगळंच जास्त होतं भाजी वगैरे. सो असा हा छोटासा व्लॉग मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.